पण आपल्याला काही मित्रपक्ष होते आणि मित्रपक्षाच्या माध्यमातून त्यांचे वॉर्ड्स असल्यामुळे आपल्याला काही गोष्टी मिळाल्या नाही. ज्या पद्धतीने आपलाचा आपला मान सन्मान ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने ठेवला नाही, म्हणून आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपण उभे राहिलो. शिवसेना कधी बॅकफुटला आली नाही. शिवसेना काम करत असताना फ्रंट फुटवर येऊनच शिवसेना काम करत असते. मला आठवतं की या ठिकाणी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ज्यावेळेस कामाला सुरुवात केली, आम्ही सतरावरनं आम्ही डायरेक्ट बत्तीसवरती नगरसेवक आम्ही झालो आणि बत्तीसचे नंतर आम्ही चाळीसपर्यंत आम्ही पोहोचलो. म्हणजे याच्यासाठी सर्व मार्गदर्शन शिंदे साहेबांचं आम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन होतं. आता भोईर साहेब आणि मी खरं पाहिलं तर नगरपालिकेचं काम करत असताना भोईर साहेब नगरसेवक, जिल्हा प्रमुख, मी विरोधी पक्षनेता आणि इथला माजी जिल्हा प्रमुख म्हणून आम्ही आमचा पद्धतीने आम्ही या इथे संघटना बांधण्यासाठी, संघटनेला भर देण्यासाठी आम्ही कसोशीने शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाला खाली आम्ही प-, पूर्णपणे आम्ही प्रयत्न केले. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपले नेते काल नाशिकला होते, तर आज रत्नागिरीला, उद्या कुठे आहेत काय सांगता येत नाहीत, रात्री किती वाजता येतात, सकाळी किती वाजता उठून जातात. म्हणजे दिवस रात्र आपली संघटना वाढीसाठी ते स्वतः प्रयत्न करत असतात. आपण त्यांचा आदर्श थोडक्यात थोडा आदर्श सुद्धा आपण घेऊन चाललो तरी मला वाटत नाही की आपल्या ठिकाणी आपली संघटना वाढण्यासाठी ही ताकद कमी पडेल. आज द्वारकानाथ भोईर साहेबांनी सांगितलं की आम्ही डिक्लेअर झाल्यापासून आम्ही डेली एक दोन दिवसाआड आम्ही भेटतो आणि आमचं म्हणणं एवढंच असतं की येणारा जो भविष्यकाळ आहे आपला, आता उद्या परवा कधी पंचवीस तारखेला कधी निवडणुका, पंचवीस तारखेच्या रिझल्टवरती निवडणुका डिक्लेअर पण होऊ शकतात, मे महिन्यात पण होऊ शकतात, नाही तर नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा पण डिक्लेअर, अ, निवडणुका लागू शकतात. तर आपली तयारी काय? आता प्रत्येकजण जो जो नगरसेवक आहे त्या त्या नगरसेवकाने आपला सिम्बॉल घेतलेला आहे. मागचा मी नगरसेवक होतो, आता पण मी नगरसेवक होणार, या पद्धतीने प्रत्येकाचा कारभार त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि जर खरोखरच तुम्हाला जर परत नगरसेवक बनायचं असेल तर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने कामाला लागायला पाहिजे. आज लोकसभेची जी निवडणूक पाहिली, कशा पद्धतीने निवडणूक आम्ही लढलं गेलो हे आम्हाला माहीत आहे, कोणाचं किती सहकार्य भेटलं हे सुद्धा आम्हाला माहीत आहे. विधानसभेच्या निवडणुका लढलो त्याच्यामध्ये पण पाहिलं की आज ह्या निवडणुका फार सोप्या राहिलेल्या नाही आहेत. ही निवडणुका आता येणाऱ्या निवडणुका ह्या फार वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या मार्गाने आपलं आपल्या नेतृत्वाने आणि आपल्या कर्तृत्वाने आपल्याला या लढायला लागणार आहे. आणि आपण जरी थोडा जरी बॅकफुटला आलो तरी आपल्याला या ठिकाणी कुठेतरी आपल्याला दगाफटका होणार आहे. आज आता ह्या निवडणुका मागे तीनचं पॅनल होतं तेव्हा सत्ता आपली होती, काही लोक विरोधामध्ये होते, पण आता आज आपल्याबरोबर ते युतीने आहेत. जरी सत्ता आपली असली तरी युतीने आहेत. आता आता पॅनल माझ्या आयडियाप्रमाणे नाही, माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं तसं खासदार साहेब पण बोलतात की चारचा पॅनल शिवाय आपला या ठिकाणी पॅनल होणार नाही, चारचाच पॅनल हंड्रेड पर्सेंट चारचा पॅनल होणार आहे. आणि मग हे चारच्या पॅनलमध्ये दोघं आपले व्यवस्थित असतील, दोघं आपले लूज असतील तरी सुद्धा आपला पॅनल पडू शकतो. म्हणून त्या त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने ते ते पॅनल आहेत त्या त्या पॅनलमध्ये आपले प्रभागा प्रभाग वाईज आपले कसे कार्यकर्ते तयार होतील याच्याकडे आम्ही कटाक्षाने लक्ष घातलेलं आहे. माझ्या आयडियाप्रमाणे मी तर सांगितलेलं आहे की आता आम्ही ही निवडणूक झाल्यानंतर, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर मनोज असतील, शहर प्रमुख असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आम्ही पटकन लगेच सर्व कार्यकर्त्यांची आम्ही एक मीटिंग लावली होती आणि त्याच्यामध्ये सर्वांना सांगितलं होते की बूथ वाईज बूथ वाईज आम्हाला दहा दहा लोकांची नावं द्या, दहा कार्यकर्त्यांची नावं द्या, आपल्या पदाधिकाऱ्यांची दहा महि पाच महिलांची द्या, दोन तीन युवा सेनेची द्या. आता या ठिकाणी आता थोडं कठोर व्हायलाच लागणार आहे. जर निवडणूक लढायची असेल, निवडणूक जिंकायची असेल तर आम्हाला आता कठोर होऊनच आम्हाला काम करायला लागणार आहे. ज्या ज्या ठिकाणी जर गाळलेले गाळलेले असतील, ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं संचन असेल तर आम्हाला नेत्यांच्याकडे दुसऱ्या संभाव्य माणसांची यादी तिथपर्यंत आम्हाला पोहोचवावी लागणार आहे. कोणी असं समजू नका की कोणी असं समजू नका की आमच्याकडे कोणी असं कार्यकर्ता नाही, काम होणार नाही, काम हे नाही होणार, काही गोष्टी आपल्या घडणार नाहीत, काही गोष्टी आपल्याला घडवल्या जाणार नाहीत. पण जर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून ठरवलं तर कुठल्याही परिस्थितीत त्या त्या ठिकाणचे पॅनल कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत पॅनल निवडून आणण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पण थोडंफार गोष्टी लक्षात ध्यानात ठेवायला पाहिजे की समोरचा आता भोईर साहेबांनी सांगितलं, समोरचा मित्रपक्ष आपला आहे, तो तयारीने कामाला लागलाय. प्रत्येक वॉर्ड वाईज हजार कार्यकर्त्याची नोंदणी चालू केली आहे. आम्हाला लाज वाटते, मला सुद्धा, मला पण स्वतःला लाज वाटते की आपल्या आपल्या वॉर्डमध्ये आपण पन्नास पन्नास शंभर लोकांची मतं आपण काय बोलतो त्याला सभासद नोंदणी सुद्धा केलेली नाही. उद्याची सुरुवात ही आमच्या आजची ही निवड, आमची ही मीटिंग ही आमच्या सत्कारासाठी नाही आहे. ही उद्यापासून आपल्या संघटनेची, संघटना बांधणीची ही जबाबदारीची ही मीटिंग आहे आणि उद्यापासून त्या पद्धतीने आम्ही कामाला लागणार आहोत. या ठिकाणी रामाशीष आशिष बसलाय, उत्तर भारतीचं नेतृत्व करतोय, उत्तर भारतीय नगरसेवक आहे. इथं संजू वाडे बसलाय, तो एस सी कॅटेगरीमधून आहे, तो त्या पद्धतीने तो दलितांचं नेतृत्व करतोय. असे असे आपल्याकडे सर्व वेगवेगळ्या पद्धतीचे आपले वेगवेगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत आणि प्रत्येक समाजाशी त्यांचा निगडीत संबंध आहे.
आपला वॉर्ड सांभाळून, प्रत्येकाने आपला वॉर्ड सांभाळून त्या त्या ठिकाणी त्या त्या समाजापर्यंत आपल्याला पोहोचायला लागणार आहे आणि त्या त्या समाजाला एकत्र करायला लागणार. समाज आपला वाट बघतोय. आज जर आम्ही ऐरोलीमध्ये काम करत असताना आम्हा जैन समाजाचे लोक येतात, साऊथ इंडियन समाजाचे लोक येतात. खासदार साहेबांना माहिती असेल की आम्ही निवडणूक घेताना किती समाजाच्या लोकांना आम्ही एकत्रपणे केला होता. इथं पंजाबी समाज, पंजाब समाजाचे लोक आहेत, इथं तुमचं आहे इथं गगन वगैरे, हरजीत वगैरे आहे, की आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक समाजाच्या लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला होता. आणि जर ज्यांना जर आज इच्छा असेल निवडणूक लढण्याची तर त्यांनी जिल्हा प्रमुखाशी संपर्क साधावा, आपली काय तयारी चालू आहे त्याच्याकडे. आणि आता आपण टार्गेट, भोईर साहेब आपण टार्गेट ठेवायचं, खासदार सभासद नोंदणी प्रत्येक प्रभागामध्ये व्हायलाच पाहिजे. नाही झाली तर त्याची कसे काय कशा पद्धतीने मग आपण आपल्याला अहवाल द्यायचा, तो खासदार साहेबांना अहवाल देऊन मग खासदार साहेबांसमोरच त्यांची मिटिंग लावू आणि बाबा तुम्ही का तिथं कमजोर बना. सर्वच गोष्टी जर आमच्यावरती विसंबून राहाल की आहे चौगुले साहेब, आहे शिंदे साहेब, आहे खासदार साहेब, होईल आपलं काम होईल. आता तर काही काही लोकांचं तर असं चाललंय की या ठिकाणी भोईर साहेबांना माहिती असेल का नाही मला माहीत नाही, खासदार साहेब आता या ठिकाणी तर अशी परिस्थिती चालली आहे की आपल्यातले काही उमेदवार असे आहेत, संभाव्य खासदार साहेब आपले संभाव्य उमेदवार आहेत, अरे आम्ही कशी निवडणूक लढणार, आता आम्हाला पक्षाकडनं आणि साहेबांकडनं एवढं एवढं भेटलं पाहिजे आणि हे हे मिळालं पाहिजे तरच आम्ही निवडणुकीला. जर आता जर कोण कच खाणार असेल तर त्यांनी आत्ताच सांगा. काही लोक असे पण चाललेले आहेत की आम्हाला जर इथे व्यवस्थितपणे हे नाही भेटलं ते नाही भेटलं तर आम्ही बीजेपी जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ. आता ह्या गोष्टी आपण सर्वांसमोर आणि त्या सब लोकांसमोर आणि आपल्या कार्यकर्त्यांसमोर वल्गना करू नये की आपल्यासाठी नेते लोक बसलेले आहेत. नेते लोक आपापल्या पद्धतीने आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला सांभाळण्याची ताकद आहे. या ठिकाणी तन मन धन वापरून शिंदे साहेब प्रत्येकाच्या ताकदीने प्रत्येकाच्या मागे उभे राह उभे राहतील. पण तशा पद्धतीने तुमची पण आयडेंटिफिकेशन तुम्ही तयार करा. आज तुमची सभासद नोंदणी नाही, आज तुमच्याकडे बूथ प्रमुख नाहीत, आज तुमच्याकडे महिला प्रमुख नाही. इथं पाहायला गेल्यानंतर युवा सेनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष काय करतो काय माहीत नसतं, तालुक्याचा आपला याही ठिकाणी आपल्या विधानसभेचा अध्यक्ष काय करतो का काय माहीत नसतं. आणि ह्या सर्व गोष्टी आता सोडायला पाहिजे, नाही तर आम्ही त्यांना उद्या जर आला तर त्यांचा हिशोब किताब वरच्या लेवलला दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. मग दुसऱ्या लोकांना काम करायला चान्स, दुसरे लोक काम करतील, जे ऍक्टिव्ह आहेत त्यांना काम करायला मुवमेंट द्यायला पाहिजे. मग नाही तर मग काम करणार नसाल आणि तुम्ही जर त्या पद्धतीने वागत असाल तर त्याचा पूर्णपणे हिसाब आपल्याला करायला लागेल की शेवटी शिंदे साहेबांनी आणि खासदार साहेबांनी जिद्द ठेवलेली आहे. एवन डॉक्टर साहेब सुद्धा आम्हाला भेटल्यावर हेच बोलतात, विजयराव आपल्याला नव्या मुंबईमध्ये आपले चाळीसच्या प्लस आपली माणसं निवडून यायला पाहिजे. आज आपल्याकडे चाळीस आहेत तर आपल्याकडे चाळीसच्या प्लस आपल्याकडे आपली नगरसेवक निवडून यायला पाहिजे. दहा वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे.
प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला सामावून घेऊन आपल्याला सर्व काही पुढे जायला लागणार आहे आणि पुढे जाण्यासाठी सर्वांची ताकद, सर्वांची एकजुटता आपल्या पुढे असायला पाहिजे. आता काही गोष्टी अशा, आता कालच भोईर साहेब आणि काल असाच प्रकार झाला की एखाद्या आपल्या युवा सेनेच्या एका कार्यकर्त्याला दिघ्यामध्ये जाता जाता अरे काय बघतोस म्हणून त्याच्या तिथं जाता जाता येऊन काही लोकांनी समोरच्या पक्षाच्या लोकांनी कानाखाली मारून पुढे निघून जातात. आम्ही काय करतो, आम्ही पण मारामारी करू शकतो, पण आपल्याला पोलीस स्टेशनपर्यंत जायला लागतं. उद्या परवा आपल्याला ह्या गोष्टीसाठी पण आपण पोलीस स्टेशनच्या संबंधित दोन्ही ठिकाणचे पी आहेत, आमची माणसं जर चुकत असतील तर आमच्यावर कारवाई करा, पण समोरची माणसं चुकत असेल आणि त्यांच्यावर जर तुम्ही कारवाई करणार नसेल तर पोलीस स्टेशनवरती मोर्चा घेतल्याशिवाय आपण घेतल्याशिवाय आपण शांत बसायचं नाहीये. शेवटी आपल्याला न्याय हक्कासाठी आपल्याला झगडायला लागणार आहे. आम्ही कोणाला कुठं कमी पडून देत नाही. कोणी कार्यकर्ता असो, कुठलाही मंडळ असो, कोणी असो, आमच्यापर्यंत आला तर त्याला जे काय आम्ही फुल ना फुलाची पाकळी देऊन आम्ही त्याला उलट इथे नव्या मुंबईत कोण देत नसेल त्याच्यापेक्षा दुपटीने आम्ही त्याची पावती फाडत असतो आणि त्यांना कामाला उत्तेजना देत असतो की बाबा ठीक आहे, तुम्ही तुम्ही समाजाचं काम करा. पण कोण जर पक्षाला जर नामोहन करण्याचा प्रयत्न करत असेल, पक्षापेक्षा मीच मोठा जर कोण समजत असेल तर त्यांनी त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. पक्षापेक्षा इथं कोणी मोठा नाही. शिवसेना या चार अक्षरापेक्षा इथं कोणी मोठा नाही. जो काम करेल तो पुढे जाईल. आज आज शिंदे साहेबांचं वाक्य आहे, राजा का काय, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो राजा बनेगा. हे शिंदे साहेबांचे वाक्य आहे. जर प्रत्येक ठिकाणी शिंदे साहेब फिरतात तेव्हा सांगतात, तेव्हा ह्या वाक्य ते शिंदे साहेब स्वतः वापरतात. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे इथं आता उद्यापासून आम्ही दोन्ही शहर प्रमुख असतील, दोन्ही जिल्हा प्रमुख असतील, मी असेल, आम्ही त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कामाला लागणार आहोत. आणि आपल्याला पहिले सभासद नोंदणी, ज्या ज्या भागातून किती सभासद नोंदणी होते हे सर्व सभासद नोंदणीला आपण सुरुवात करणार आहे. समोरच्यांची समोरच्यांच्या लोकांची प्लॅनिंग चालू झाले. काही लोक आज उदय सामंत साहेब बोलले कुठं का टी व्हीमध्ये आले की युती करून युतीने नाही आम्ही एकला चलोरेच्या ईशाने लढणार. पण उदय सामंत साहेब बोलले की नाही, आम्ही शिंदे साहेबांचं म्हणणं आहे की युतीच्या माध्यमातून युती करूनच आम्हाला निवडणूक लढायची. जर समोरून जर ठरलं की नाही युती करायची तर आपली सुद्धा तयारी आपल्याला ठेवायला लागणार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहोत. आम्ही स्वतः कामाला लागलेलो आहोत. प्रत्येकाच्या आम्ही संपर्कामध्ये राहून आम्ही सर्वजण करतोय. आपली ताकद वाढत चाललेली आहे. नाही असं नाही. आता रमाकांत म्हात्रे इथले त्याचे दोन नगरसेवक इकडे आपल्याकडे आलेले आहेत, आपल्याकडे आलेत, अजून काही नगरसेवक येण्याच्या वाटेवरती आहेत. मला वाटतं जर ही परिस्थिती जर राहिली, जे काही नगरसेवक आज आम्ही शिंदे साहेबांची चर्चा करतो, खासदारांची चर्चा करतो. अजून जे जे वेटिंग लिस्टवर आहे ते जर आमच्याकडे जर आले तर मला वाटतं स्वतःची ताकद चाळीसच्या प्लस झाल्याशिवाय राहणार नाही, उद्या सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपण राहणार नाही. म्हणून या गोष्टी आपण सर्वांनी ध्यानात ठेवा की आपल्याला ही लढाई लढायची, आपल्याला शिंदे साहेबांसाठी लढायचं लढायचं. शिंदे साहेबांचा आदर्श, खासदार साहेबांचा आदर्श आपण समोर ठेवून लढायला लाग लढाई लागणार आहे. आज तर त्या सरोजताईंनी सांगितलं तसं खासदार साहेब <clears throat> दररोज टीव्हीवर असतात, ते का स्वतःसाठी काय बोलत नाहीत, ते पक्षाच्यासाठीच बोलतात, पक्षाच्यासाठीच लोकांना अंगावर घेतात, सर्वांच्या ज्या काही बोलायचं तर ते स्पष्टपणे बोलतात. पण आज जर आपण जर बोलत असेल, आपल्यातली जर कोण जर छुपे छुपे पद्धतीने जर कोण आपले समझोता करून जर पुढे कोण जात असेल तर त्याच्यावरती पण आपण लक्ष ठेवायला पाहिजे. आपल्याला प्रत्येकाला एकेकाला एकेकाला जवळ करून आता चाळ वाईज या सर्व गोष्टीची आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि आता ऐरोलीच्या ऑफिसमध्ये आमचे स्टाफ वगैरे बसलेले आहेत. भोईर साहेबांना माहिती आम्ही चार पाच जणांना तिथं निवडणुकीसाठी बसवलेलं आहे. त्याची प्रत्येकाची यादी आम्ही मागवतोय, बूथ वाईज आम्ही यादी मागवतोय, बूथ वाईज कार्यकर्ता मागून त्यांची सुद्धा आम्ही शहर प्रमुखांना सांगितलेलं आहे की उद्या इथं उपस्थित असलेले जेवढे उपजिल्हा प्रमुख आहेत त्यांना सुद्धा माझं म्हणणं एकच आहे की हलगर्जीपणा करू नका. तुम्ही फक्त शो शायनिंग करता, पण लोक, समोरचे लोक प्रत्येकाच्या दारादारामध्ये कासवाच्या पद्धतीने हळूहळू हळूहळू ती चाललंय. उद्या सशासारखी आपली परिस्थिती होऊन देऊ नका, ही परिस्थिती आपल्यावर उद्या येऊ देऊ नका. आपण फक्त शो शायनिंगमध्ये आपण आपलं हे करतोय. आणि मला माहिती आहे की आता आम्ही थोडे शांत आहोत, वेगळ्या पद्धतीने आम्ही शांत आहोत, पण अंगावर आल्यावर कोणाला शिंगावर घेण्यासाठी आम्ही कोणी घाबरणार नाही आणि मग कोणीही असू दे त्याचे आम्ही गय करणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो. मला शेवटी कार्यकर्त्यांना ताकद द्यायचे, कार्यकर्त्यांना कोण आरेला तुरे बोलला तर मी सांगतो कार्यकर्त्याला कोणाला घाबरायची गरज नाही पडले. काय होईल ते आम्ही सहन करण्यासाठी आम्ही इथं बसलोय तुमच्या पाठीशी. आम्ही आम्ही त्यातले नाहीत, तुम कब तुम लढो हम कपडे संभालताय त्यातले नाहीत. तुमच्याबरोबर लढायला सुद्धा आम्ही सर्वजण इथं आहोत. खासदार साहेबांचा पाठबळ आहे, कधी रात्री अपरात्री फोन केला तरी खासदार साहेब सुद्धा स्वतः तयार असतात. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांना नामरण होऊन न देता कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आणि काही झालं तरी ऐरोली हा विधानसभा हा नव्या मुंबईमधला विधानसभा जो आहे आणि इथली नगरसेवक एक शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि ती ताकद आपल्याला तशीच ठेवायची आणि तशीच वाढवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्वांना कामाला लागायचे. खासदार साहेब, आज तुम्ही आज या ठिकाणी आलात, मला वाटतं आज कार्यकर्त्यांबरोबर आपली ही पहिली दुसरी मिटिंग असेल अशी आम्हाला. आता तुम्ही तर इथे महिन्या महिन्यातून एकदा तुम्ही तिथं बसणारच आहात. आमची जी कामं आहेत आम्ही तुमच्यापर्यंत नेऊच, पण सर्व कार्यकर्त्यांच्या आज ऐरोली मतदारसंघामध्ये झाली, उद्या बेलापूर मतदारसंघामध्ये, अशा पंधरा एक दिवसांनी तर महिन्यातून महिन्यातून एखादी सभा आपण घेत जाऊ आणि आपल्या कार्यकर्त्यांना नव चैतन्य तयार करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहा. मी परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो, द्वारकानाथ भोईर साहेबांनी सांगितलं तसं आज मी सुद्धा तुम्हाला हेच सांगतो की जर कोणी काम करत नसेल आणि पद असेल तर दुसऱ्या कोणाला पद देऊन जर त्या त्याचा उपयोग दुसऱ्या माणसाला देऊन त्या पदाचा उपयोग करून घेण्यासाठी आता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि या ठिकाणी मी जे जे लोक आहेत आपल्याकडे आता बंजारा समाजाचे सर्व समाजाचे लोक आहेत, त्या या या भागामध्ये जास्त पद्धतीने ते लोक आहेत, त्यांना सर्वांना एकत्र करण्याचा. तर मी ठाकूरला पण आता मी याला आपला गणपती पाड्यातून मी ठाकूरला पण ते सांगितलं, अरे तू ऐरोली आपला ऐरोली म्हणजे नव्या मुंबईत तरी काम कर, नाही तर मग ते ठाण्यात तरी काम कर, कुठेतरी कर. उद्या आम्हाला उद्या निवडणुकीला आम्हाला समोर जायचं आहे, मग त्यावेळेस समोर जात असताना आम्हाला आमची तयारी करायची असे प्रत्येक ठिकाणी आहेत. मग प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीने अल्टरनेट कोणी कोणाला काय वाटत असेल तर अल्टरनेट माणसं आमच्याकडे तयार आहेत, कामं करण्यासाठी सुद्धा तयार आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण कामाला लागणार आहोत. परत एकदा तुमचं सर्वजण इथं आलात, तुमचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण आपले मुख्य नेते आपले एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचा आदर्श आपण आपण नजरेसमोर ठेवून चला की आज साहेब ज्या पद्धतीने पायाला पायाला भिंगरी बांधून फिरत आहेत त्या पद्धतीने आपण सुद्धा जे जे पदाधिकारी आहेत त्या त्या पदाधिकाऱ्यांनी, जे जे नगरसेवक आहेत त्या त्या नगरसेवकांनी आपला आपला वार्ड आणि बाजूच्या वार्डवरती लक्ष घालून कामाला लागा. जर कोणी जर त्या पद्धतीने जर कोणी कामं करत नसेल तर त्यांचा रिपोर्ट वरपर्यंत देण्यासाठी आम्ही मागे पुढे पाहणार नाही. मग उद्याची काय परिस्थिती होईल ह्याचं तुम्ही तुम्ही समजून जा. म्हणून तुम्हाला माझी सर्वांना विनंती आहे की या उद्या पंचवीस तारखेला जर झालं तर मे महिन्यात सुद्धा निवडणुका लागू शकतात, नाही तर नोव्हेंबर महिन्यात सुद्धा निवडणुका लागू शकतात. म्हणून त्याच्या अगोदर आपली सर्व प-, पद्धतीने आपली तयारी ठेवा की जेणेकरून उद्या साहेबांनी नेत्यांनी सांगितले आज मला उपनेता बनवला, द्वारकानाथ भोईरांना जिल्हा प्रमुख बनवला, तिथं किशोर किशोर जिल्हा प्रमुख आहे, ही सर्वजण आम्ही जे पदाधिकारी आहेत, जर आम्ही काही कामं नाही केली, आम्ही फक्त साहेबांची पदं घेऊन बसलो तर साहेबांच्या दोन गोष्टी तर आम्हाला आता ऐकायला लागणारच आहे. पण आम्हाला सुद्धा उद्या आम्हाला सुद्धा भविष्य आमचा फ्युचर काय करायचं उद्या ते साहेबांच्या हातामध्ये असणार आहे. तेव्हा ह्या सर्व गोष्टीची आपली जी काय आपण केलेल्या कामाची पूर्णपणे आखणी ही आम्ही जिल्हा प्रमुख असेल, मी असेल, आम्ही सर्वजण शहर प्रमुख असतील यांच्या माध्यमातून आमच्या नेत्या खासदारांपर्यंत, खासदारांपर्यंत, नंतर मग ने डॉक्टर डॉक्टरांपर्यंत, श्रीकांत शिंदेपर्यंत, नाही तर आपल्या साहेबांपर्यंत, उप आपल्या नेत्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही करणार आहोत. म्हणून तुम्हाला सर्वांना सांगतोय की आज आपण या ठिकाणी आपण आज बसलेलो आहोत. आज ही पहिली सभा झाली आहे आणि याच्यानंतर दर महिन्याला एक सभा आज इकडे झाली तर उद्या त्या भागामध्ये, नाही तर आम्ही तर ठरवायचा विचार केला की आपापल्या मतदारसंघामध्ये ऐरोली विधानसभाची वेगळी सभा, बेलापूर विधानसभाची वेगळी सभा, आज सर्व आपल्याकडे हॉल बिल सर्व आपल्याकडे उपलब्ध आहेत का कुठं आपल्याला यंत्रसामग्री नाही असं कोणाकडे भीक मागायची आपली की परिस्थिती नाही की बाबा हे मला हॉल द्या नाही तर आमची व्यवस्था करा. सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत. तर महिन्या महिन्यामध्ये ही मिटिंग होईल. यानंतर मला वाटतं येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये, मार्च महिन्याच्या बारा बारा पंधरा तारखेनंतर आपण बेलापूरची पण एक मीटिंग फक्त बेलापूर विधानसभेची बेलापूरमध्ये लावूया. तिथे तिथे ज्या ज्या ठिकाणी काय बोलतात गाळलेल्या जागा आहेत त्या त्या ठिकाणी कशा भरायच्या त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करत आहोत खासदार साहेबांच्या माध्यमातून, आणि त्या पद्धतीने बेलापूरमध्ये पण आपली ताकद ताकदीने आपण आपण त्या ठिकाणी उभं राहूया. परत एकदा तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.